डॉक्टरने विचारलं, नेमकं तुम्हाला काय होतंय? ते म्हणलं, साहेब, एका माणसाचे दोन माणसं दिसायले तो, एका माणसाचे दोन दिसायले. तर डॉक्टर म्हणला, मग तू एकट्यानंच यायचं ना, चौघ कशाला आला? म्हणजे डॉक्टरला दिसू लागले एकाचे चार आणि पेशंटला एकाचे दोन. आता कोणा कोणाच्या डोळ्याचं ऑपरेशन करावं? आणि तीच गत आहे, आम्हाला साधू म्हणून लोक आमच्याकडे आलेत.
रोग वैद्याची अंगी रोग वैद्याची अंगी
द्वंद्वातीत म्हणजे त्याला दोन दिसूच नाही, तर चार दिसल्यावर मग कोणाचं ऑपरेशन करावं? हो, तसे आमचे कीर्तनकाराकडे लोक येतात, व महाराज आहेत तुम्ही, साधू आहेत असं म्हणून सेवा करतात, पण आम्हाला दोन दिसायलेत का चार? होय आई, दोन का चार? आम्हाला दोन नाही, आम्हाला चार दिसायले. चार म्हणण्यापेक्षा आम्हाला दहा पाचही दिसायलेत. एक नाही दोन नाही दहा दहा दिसायलेत. हे आमच्या डोळ्यातला भेद. ज्या महात्म्यानं द्वंद्व म्हणजे दुरावलं, त्यांना दोन दिसतच नाहीत, एकच दिसतंय, अशा महात्म्याची भेट होणं अवघड. झाली भेट तर सेवा घडणं अवघड. का अवघड? आपल्याजवळ तेवढी पुण्याई नाही. साधूची महात्म्याची सेवा घडण्याकरता त्याला अनंत जन्माची पुण्याई पाहिजे, तर त्याची भेट होती, सेवा घडते.
अनंत जन्माचे
सुकृत पदरी म्हणजे
अनंत जन्माचे सुकृत पदरी हरिमुखी हरी पैता होय त्याचे मुखी हरी पैता होय हरिमुखी हरिमुखी गाता.